सर, सरळ सेवाला फोकस केलं पाहिजे की राज्यसेवाला?
सरळ सेवा, राज्यसेवा हे काय असते? अरे काही नाही, एक्झाम एक्झाम असते. आता तुम्हाला सरळ सांगायचं जर राहिलं की इथं समजून घ्या, एक तुमच्याकडे जे एक्झाम आहे ते सरळ सेवा आहे, त्यानंतर दुसरी आपण मानून घेऊ क जी राज्यसेवा आहे, आता सर्व सेवाच आहे, आणि तिसरी जर मानून घेतली तुमच्याकडे तर नागरिक सेवा आहे. इथं एम पी एस सी मानू, इथं आपण यू पी एस सी मानून घेऊ. ही तुमच्या पुढची सर्वात आपण असं म्हणणार की सर्वात मोठं ध्येय. परंतु विद्यार्थी काय करतात की जेव्हा एक्झाम निवडतात ना तर तेव्हा इथंच गोल करतात की बा सरळ सेवा ही लवकर लागते आणि लवकरच आपल्या आयुष्यामध्ये दुःख कमी होऊन जाणार, समाजामध्ये जसं की तुम्हाला पंतप्रधानाचं स्थानच मिळून जाणार. परंतु असं नसते, जेवढं लहान ध्येय तेवढं माणूस मागं राहून जातो. ध्येय ठेवायचं आहे तुम्हाला, राज्यसेवा ठेवा, यू पी एस सी ठेवा, कारण की बा हे तुमच्या विद्यार्थी दशेमध्ये किंवा मी असं तर म्हणू शकतो की बा प्रत्येक विद्यार्थ्यांना एक तरी वेळेस कमीत कमी राज्यसेवेचा किंवा यू पी एस सीचा सिलेबस वाचला तरी पाहिजे, जेणेकरून ह्या देशाला कमीत कमी चांगले नागरिक तर भेटल. आता राहिला तुमच्यावर, तुम्हाला काय निवडायचं आहे, तर बा तुम्ही काय करता की बा ह्या इथं तुम्ही उभे आहे आणि तुम्हाला गोटा मारायचा आहे, तर तुम्ही काय करता इथून गोटा उचलता आणि ह्या इथं आपटून टाकता. आणि इथं ना कोणतीच एक्झाम नसते, इथं सरळ सेवा पण नसते, सरळ सेवा पण याच्या कितीतरी काय आहे दूर आहे. त्याच्या अगोदरच तुम्ही कुठेतरी काय राहता, भरकळत राहतात. आणि खूप सारे तुम्हाला आता तुम्हाला म्हणजे जे नॉलेजचे मार्ग मिळालेले आहे त्याच्यामध्येही घुमत राहतो आपण, ज्या प्रकारे नदी आपला प्रवाह करत राहते. परंतु असं नाही करायचं, आपलं ध्येय आपलं गोल हे एक ठेवायचं आणि कोणतंही टीचर जो तुम्हाला शिकवत असणार, कोणतीही अकॅडमी, त्या अकॅडमीवर पूर्ण तऱ्हेनं काय टाकून द्यायचा, विश्वास टाकून द्यायचा आणि सांगितलेल्या ज्या गोष्टी आहे विद्यार्थ्यांनी कमीत कमी त्या तरी व्यवस्थित काय करायच्या, फॉलो करायच्या. तेवढं जरी केलं ना तर खूप होते. आणि नेहमी जे ध्येय ठेवतो ना आपण, ध्येय नेहमी हे काय असलं पाहिजे तर एकदम उच्च असलं पाहिजे माणसाचं. कारण की काय होणार, जर तुम्ही इथं टार्गेट बनवलं ना यू पी एस सीचं, तर इथून तुम्ही तेवढ्याच मेहनतीनं काय करसाल, तो दगड फेकण्याचा काय करणार, प्रयत्न करणार. आणि तो दगड कमीत कमी राज्यसेवेवर किंवा कमीत कमी ब वर तर थांबून थांबून, ज्याला आपण कम्बाईन म्हणतो, आणि तुम्ही इथंच येऊन जाऊन काय करता की इथंच फोकस करता लवकर. अरे हे पूर्ण बहादूरशाह जफरसारखी गोष्ट आहे. मग तुम्हाला म्हणा लागते शेवटी की इतना बहा इतना बेनसीब है जफर दफन के लिए कि दो गज जमी भी नहीं यार कुएं में. अरे असं नका म्हणू, पा ह्या इथे या ना, झाशीची राणी, मैं मेरी झाशी नहीं दूंगी. आणि काही असे पोरं आहे आजही आहे की जे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल टाकत पुढे जाताना दिसतात का नाही? शंभर टक्के स्वराज्य निर्माण करायचं आहे म्हणजे करायचंच आहे. ते तुम्हाला एम जे शेख यांची मागच दोन तीन लेक्चर झाले, त्यांची स्टोरी मी तुम्हाला सांगितली, तरीही तुम्हाला कळत नाही. एवढं सारं सांगून ध्येय मोठं ठेवलं तर काय होते की खूप साऱ्या गोष्टी आपल्याला कळतात, खूप सारं नॉलेज माणसाला मिळते. आणि नॉलेज एक अशी गोष्ट आहे की जर एखाद्या वेळेस एखाद्या व्यक्तीला जरी तो संकटामध्ये असला तर त्यालाही त्या संकटातून बाहेर काढणारी गोष्ट म्हणजे काय आहे? नॉलेज आहे. तुम्ही शिक्षित नका होऊ, बुद्धिजीवी बना थोडेसे आणि हे सोडून द्या. हे जपर टाईप आहे. तुम्हाला जगायचं आहे, राणीसारखं जगा, महाराजांसारखं जगा, यश तुम्हाला शंभर टक्के मिळणार. तुम्ही तुमच्या यशामध्ये तुमचं यश तुम्हाला संपादित होणार, हे माझी गॅरंटी आहे. फक्त काय ठेवा, विचार उच्च ठेवा, ठीक आहे ना. चला वापिस या, आपण असंच बोलत बोलत खूप साऱ्या गोष्टीकडे चाललं जातो आणि नेहमी मग तुम्हीच म्हणता की बा सर थोडं आरामशीर शिकवतात. चलो आगे देखेंगे.